आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
Same to you.
नवीन वर्षाच्या नवीन पर्वातला हा पहिला कार्यक्रम असतो आपला, तो आहे. अं, कुठल्याही कार्यक्रमाला सुरुवात करण्याअगोदर आपल्यातल्या एक ज्येष्ठ गायिका म्हणून आणि आपल्या सभासद निलिमा पवार यांच्या प्रित्यर्थ आपण एक मिनिट उभं राहून श्रद्धांजली करूया.
हा.
मी बसूनच तुम्हाला अहवाल सांगते आणि मग आपण हळदी कुंकवाचा समारंभ सुरू करू. मैत्री मंडळाचं हे तिसरं पर्व आहे. प्लीज जरा सगळ्यांनी शांत बसा ना. मोठ्या दिमाखात आपण चालू केलं आणि आज जवळजवळ हे तिसरं वर्ष, तिसरं हळदी कुंकू आपण करतो आणि दोन हजार सव्वीसच्या चैत्रामध्ये आपलं चौथं पर्व सुरू होईल. तर त्या काळामध्ये आपल्या सभासदांची पण छान वाढ झालेली आहे आणि आपण कार्यक्रम पण सातत्याने वेगवेगळे विविधता आणतो. आणि ह्या ह्याच्यामध्ये जर कोणाला वेगळा कार्यक्रम सुचवायचा असेल किंवा काही तर तुम्ही सुचवू शकता. सगळ्यात पहिली सुरुवात चैत्र महिन्याची आपण धारोहर ह्या कार्यक्रमाने केली होती. कथ्थक नृत्यामधना वसंत ऋतूचं आगमन होते आणि कसं वेगवेगळे सण वेगवेगळे हे समृद्धी जोशी यांनी आपल्याला दाखवले होते. नंतर तेव्हाच आपण बाटली डाळ आणि पन्ह हे देऊन ह्याच्याबद्दल ह्या कार्यक्रमाविषयी किंवा कुठल्याही मी जेव्हा सांगेन तेव्हा त्याच्याविषयी जर कोणाला बोलायचं असेल तर त्यांनी उत्स्फूर्तपणे येऊन बोलू शकतात आणि सांगू शकतात. त्यानंतर वसुधा कुलकर्णींनी आपल्याला मे मेकिंग ऑफ मोगले आझम हा एक कार्यक्रम दाखवला आणि तो सुपरहिट झाला सगळ्यांसाठी स्क्रीनवर दाखवून. त्याच्या पुढे जून महिन्यात म्हणजे पाऊस असतो, पा पावसाचं आगमन हमस हमखास होते. तर निर्मात्या लता गुठे पुस्तक प्रकाशन संस्था चालवतात आणि लता गुठे यांनी पावसाच्या आगमन आणि आठवणीतली वेगवेगळ्या कवींची गाणी सादर केली आणि स्वतः लता गुठे यांचा त्यांच्या गावातून म्हणजे जळगावातून मुंबईचा प्रवास आणि मुंबईहून पुढे कशा प्रकाशन संस्थेमध्ये गेल्या. फक्त दहावी पास असलेली बाई इथे येते आणि पुढे किती मोठी वाटचाल करते हे सगळ्यांनी बघितलं. नंतर आपण एक जुलै महिन्यामध्ये वेगळा कार्यक्रम ठरवला, तो होऊ शकला नाही, मग आपण स्पर्धा घेतल्या आणि ह्या स्पर्धेमध्ये विशेष नमूद करावंसं वाटते की ज्या मराठी आणि इंग्रजी असे दोन पेपर केले होते, एक सण, ऋतू आणि ह्याच्यावरती, आणि त्याचबरोबर संध्या म्हात्रे यांनी एक वेगळे खेळ घेतले होते. तर त्या दोन्ही ह्याच्यातली जी बक्षिसं मिळालेली आहेत ती सगळ्यांना शोभा नाकरे यांच्या हस्ते अठ्ठावीस फेब्रुवारीला दिली जातील. मी फक्त नावं एकदा सगळ्यांची सांगते. मराठी उत्तरपत्रिकेमध्ये सविता दोंदे, अश्विनी आकरे आणि रेखा देशपांडे ह्यांची होती. आणि इंग्रजी उत्तरपत्रिकेमध्ये ज्योतिका किणी, विनिता सावंत आणि अनिता कामत ह्यांची आहे. तसाच एक कार्ड गेम होता ज्याच्यात अनघा जोशी, शुभांगी राणे आणि सुनेत्रा सोमण, आणि बँगल गेममध्ये शेफाली कोठारी, निशिगंधा शाणे आणि परत अनघा जोशी. मग ऑगस्ट हा श्रावण महिना असतो आणि आपल्या अविनाश धाडकर गुरुजींनी तुम्हाला सण आणि सणांचं महत्त्व असा एक कार्यक्रम करून दाखवला होता. त्यांनी सुरुवातीला हे सगळं करण्याअगोदर जिजाऊ, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, सावरकर यांच्या ह्या महान हस्तींनी जे काही केले कार्य त्याबद्दल इथे छान बोलले होते. मी अर्थात या कार्यक्रमाला अनुपस्थित होती इथे नसल्यामुळे, पण एकंदरीत कार्यक्रम चांगला झाला त्यांचा. आणि मग आपण आता श्रद्धांजली वाहिली त्या निलिमा पवारांच्या साथीने आपण भोंडल्याचा कार्यक्रम केला होता. कधी वाटलंच नव्हतं की निलिमाला एवढ्या <laughs> लवकर इथून जावं लागेल, पण शेवटी ते आपल्या हातात नसते. मग दिवाळी, दिवाळीमध्ये तर आपण सुंदरच कार्यक्रम झाला होता. सगळ्यांची समिधा पंडित यांनी ब्रह्मविद्येचं महत्त्व आणि इंदिरा जीना ती पण आज नाही आहे कारण तिच्या मातोश्रींचं निधन झालं म्हणून, तर त्यांच्या तिच्या हस्ते आपण सलाड, वेगवेगळे सलाड कसे करायचे याचे तिने प्रात्यक्षिक दाखवलं होतं. मग अलकाजी मल्होत्रा ह्यांचा पुढचा कार्यक्रम झाला होता. अलकाताईंनी tarot card reading, face reading, numerology ह्या सगळ्या विविध ह्याच्यावरती कार्यक्रम करून केला होता. आणि शिवाय कोणाला वास्तुशास्त्र किंवा ह्याची माहिती हवी असेल तर ती पण त्या द्यायला तयार आहे. आणि मग डिसेंबरला तसं गाण्यांची आवड ही प्रत्येकीलाच असते आणि वर्षातनं एकदा आपल्याला ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम हवाच असतो, त्यामुळे तो रेणू शुक्रेंचा ऑर्केस्ट्राचा झाला. बरं, रेणू शुक्रेंची मुलगी ही बिग बॉसमध्ये आता आहे आणि मी तिचं एकदा परत एकदा पाठवीन. प्रत्येकीने भरभरून मतं द्या, तिला जिंकून येण्यासाठी त्याची गरज आहे. नंतर ह्या सर्व कार्यक्रमांव्यतिरिक्त आपण राजभवनची सहल केली होती. राजभवनविषयी कोणाला काही बोलायचंय का? एक तर राजभवनची सहल आम्ही नोव्हेंबरपासून ट्राय ऑक्टोबरपासून म्हणतोय की करायची आहे करायची आहे, पण बुकिंग मिळत नव्हतं. सरकारी साईट ओपन व्हायला खूप त्रास होतो आणि ह्या सगळ्यातून शेवटी सुफळ संपन्न झाली. पण ती कशी होती की एका वेळी ते फक्त पंचवीस लोक घेतात, आपला एवढा मोठा आकडा त्याच्यात समावत नव्हता, मग आपल्याला ती दोन वेळा करावी लागली. बोलते का राजभवन? ह्याच्यात आता कोणाकोणाला वाटलं की आपला नाश्ता त्याच्यामध्ये काहीतरी गोड असायला हवं होतं किंवा काय, पण प्रॉब्लेम हा होतो की अंधेरीवरून काहीही आपल्याला ब्रेकफास्ट आयटम घेऊन जाता येत नाही, तो थंड होतो. आणि त्या व्यतिरिक्त जर म्हणजे तिकडून जर आपल्याला करायचं, गिरगावात सगळ्यांना विचारलं होतं की कोणी केटरर वगैरे ओळखीचा आहे का, तसा मिळत नाही इथून कोण, आणि तो सुद्धा तिथे आणून देणारा. जेमतेम आम्हाला ते विजय म मसाडे म्हणून एक मिळाले आणि त्यांनी दोन्ही वेळा आम्हाला त्या राजभवनला किंवा इथे आणून द्यायची एक चोख व्यवस्था केली होती मात्र. म्हणून प्रत्येकीला हवा तसा झाला नाही किंवा कोणीतरी नाराजी व्यक्त केली, पण आम्ही त्याला हतबल आहोत, आम्ही काही करू शकत नाही.
मला नाही वाटत की कोणाला नाराजी होती. सेकंड जी गेली ट्रिप त्यांची असेल कदाचित. आम्ही जे फर्स्ट गेलो ते तर फारच उत्कृष्ट झाले, कारण आम्हाला सूर्योदय पण दिसला, खूप छान झाली. म्हणजे माझ्या दृष्टीने तर अतिशय रिमार्केबल ट्रिप झाली. लवकरच आम्ही गेलो आणि आम्ही पावणे बारापर्यंत तर घरी पण आलो. रिक्षाचा स्ट्राईक होता, पोचायला थोडंसं उशीर झाला सगळ्यांना, चालत जावं लागलं. पण जे काही तिथे दाखवलं गेलं आणि राज्यपाल कुठे बसतात, ऑल फॉरेनर्स, फॉरेन डिग्निटरीज, ते खरोखर बघण्यासारखं होतं. आपण मुंबईत राहतो पण खूप कमी लोकांनी हे पाहिलं असेल असं मला वाटतं. The credit goes to of course Bina, की तिने इतके पेन्स घेऊन सगळ्यांचं बुकिंग वगैरे केलं आणि पुन्हा पण घेऊन जाता येईल बीना अशी एखादी ट्रिप.
हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत आहात ना? मला लेट झाला थोडा, आज टाटा मॅरेथॉन होती त्यामुळे जरा. ओके. आता आपलं जे राजभवनची जी ट्रीप झाली, मी थोडक्यात बोलते कारण नीताने सगळं सांगितलेलं आहे. ही जी ट्रीप झाली, मी आधी गेलेली होती, पण इतकं छान मी मीनानी ऑर्गनाईज केलं होतं, म्हणजे स्टार्ट टू एंडपर्यंत. आतमध्ये पण व्यवस्थित त्यांनी आम्हाला एक्सप्लेन केलं, दाखवलं, पूर्ण ट्रीप केली. आणि मी तर म्हणते प्रत्येकाने तिकडे राजभवनमध्ये जावं आणि नक्की ते बघावं, जे सुरुंग आणि सगळे ए टू झेड. मेन सांगायचं काय, हिने जी ऑर्गनाईज केली खरंच सुंदर केलेली होती. म्हणजे जाताना टाळ्याची गरजच आहे आणि नॉनस्टॉप टाळ्या पाहिजेत असं मी म्हणेन त्याच्यासाठी. म्हणजे स्टार्ट टू एंड जे आम्ही बसनी गेलो सगळ्या, आणि मेन म्हणजे सगळ्या मैत्रिणी टायमात आल्या. एकच काहीतरी लेट आली पण ती आमच्या आधी पोचली, कशी येऊन देत, पण इतकी सुंदर झाली, व्यवस्थित सगळे ऑर्गनाईज केलं होतं. आणि मी म्हणजे राजभवनच नाही, जे जे हे मैत्रीचे प्रोग्राम ऑर्गनाईज करतात, मीना आणि टीम असं मी म्हणेन. मीना आणि I am so sorry, Meena अजून झोपेतच आहे. <laughs> तर त्यामुळे धन्य धन्यवाद Meena, thank you very much.
बस झालं, चल.
आणि सगळ्यांना पण.
ओके, असं काही नाही. ॲक्च्युली राजभवनचं ऑनलाईन साईट जर व्यवस्थित ओपन झाली तर दिलेल्या तारखेला ती ट्रिप होऊ शकते, पण ती साईट ओपन व्हायलाच बराच वेळ, बराच काळ जातो. आणि ही साईट ओपन करून त्याचं बुकिंग करणं ह्याच्यामध्ये बरीचशी मदत मला माझ्या मुलांनीच केली होती. बरं, आता आपले पुढचे कार्यक्रम कसे आहेत की आज संक्रांतीचा कार्यक्रम तर आहेच. पुढचा कार्यक्रम अठ्ठावीस फेब्रुवारीला शोभा नाकरे या स्त्री शक्तीचा जागर यावर बोलणार आहेत आणि शोभा नाकरे अतिशय उत्कृष्ट बोलतात. अं, ह्याची जेवढे त्रिवेणीचे मेंबर्स आहेत त्यांना माहितीच आहे. आणि दुसऱ्या त्याच दिवशी शोभा नाकरेंच्या हस्ते सगळ्यांना बक्षिसही दिली जातील. आणि त्याच्या पुढचा कार्यक्रम अठ्ठावीस मार्चला, त्यामध्ये अकरा मार्चला एक प्रीतिभोजन आहे, ते इकडे नसेल, त्याचा वेन्यू त्या सांगतीलच, म्हणजे राजधानी हॉटेल ज्ञान केंद्राच्या बाजूला सांगितलेलं. ज्ञान भक्ती वेदांत, भक्ती वेदांत, सॉरी ज्ञान केंद्र नाही, भक्ती वेदांत, भक्ती वेदांतच्या बाजूलाच लोखंड
पूर्वीचं नाव रतो रसोत्सव.
रसोत्सव. आणि तर ज्यांना नावं द्यायची आहेत ना त्यांनी कृपा करून लवकर द्या, कारण ती तो लिमिटेड सीटच आपल्याला देतोय, मग किती जण आहेत ते आपल्याला कळणार नाही.
आणि त्याच्यानंतर अठ्ठावीस मार्चला आपलं चैत्र हळदी कुंकू होईल, जी आपल्या चौथ्या पर्वाची सुरुवात असेल. त्यामध्ये जर जमलं तर मांजरेकर बाई सांगतात त्याप्रमाणे गुहागरची ट्रिप करता आली तर करूया, पण त्याची गॅरंटी मी देत नाही, कारण पूर्ण फेब्रुवारी महिनाच मी मुळात इथे नाही आहे भारतात, त्यामुळे आल्यावरती जर मला जमलं तर मी करून देईन मार्चला. पण त्यात परत मार्चची तारीखही आपल्याला बघावी लागेल आणि किंवा एप्रिलला जाईल. आणि एप्रिल मध्ये अकरा एप्रिलला आम्ही नवीन कार्यक्रम ठेवतो, पण त्याआधी प्रत्येकीने आपली वार्षिक वर्गणी कृपया रि रिन्यू करावी, कारण नवीन कार्यक्रमालाही तेवढा परत आणि हॉलचं भाडंही परत नव्याने वर्षभरासाठी भरावं लागेल. तो कार्यक्रम असणार आहे शंतनू परांजपे, एक ॲडव्होकेट शंतनू परांजपे म्हणून आहे, तो विविध प्रकारची आपली तो दोन्ही ह्याच्यावर करतो, मंदिरांवर पण आणि गड किल्ल्यांवर पण. पण आम्ही मंदिरांचं सिलेक्ट केलेलं आहे की वेगवेगळे जी देवळं आहेत आपली फक्त महाराष्ट्रातली, त्यांच्या कन्स्ट्रक्शन, त्यांचं ठेवण कशी आहे, कुठले देवता आहे, कुठल्या दिशेला त्यांचं तोंड आहे आणि त्या देवळांमध्ये कसं दर्शन घ्यावं, कसा प्रदक्षिणा घेतात, ह्या सगळ्याविषयी तो आपल्याला आणि त्याचं स्थापत्य ह्याविषयी तो आपल्याला चित्रफीत दाखवून हे करणार आहे. आणि ऑफकोर्स ह्या सगळ्यासाठी मनोजची मदत लागतेच, स्क्रीन वगैरे दाखवायला. जसा मोगले आझम दाखवला आपण ह्याच्यावरती, तसंच आपण ते दाखवणार आहोत. हां, तर आता आपण आपल्या संक्रांतीच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. हळदी कुंकू देतील सगळ्यांना. मुख्य गोष्ट राहते म्हणजे आपल्याला ही वास्तू जिच्यामुळे मिळते, राधा हनुमंते, त्यांचंही खूप खूप धन्यवाद. आणि तसंच साऊंडची व्यवस्था दरवेळी मनोज आपल्यासाठी करतोच, त्यामुळे मनोज आणि राधा दोघांसाठी.
टाटा पटकन विटीला विटीला बीकेसीला नाही. आणि म्हटलं वेगळ्या म्हटलं मग चालू करते. काय म्हणते बाकी? केरळचा प्रोग्राम राहिला माझा, क्लॅश झाला. म्हणून तिथे
इकडे बघा सगळे.
गाड्या बंद करत.
एक मिनिट, अनिता कामतना काहीतरी बोलायचं.
हां, माझं नाव अनिता कामत आहे. आता बीना मॅडमनी सांगितलं. अ, मी स्वतः एक छोटा फूड बिझनेस चालवते. अ, मी वेगळ्या प्रकारचा तिळगुळ बनवते, तो मी तुमच्या सगळ्यांसाठी आज आणलाय, तो मी आता तुम्हाला देते. हां, thank you.
जो आमचा तिळगुळ आहे मंडळाचा, तो एक विशिष्ट प्रकारच्या वेगळ्या पेपर रॅपिंग मध्ये आम्ही देणार आहोत सगळ्यांना. आणि हे सगळे रॅपिंग आणि कवर्स सविताताईंनी केलेले आहेत.
ड्युटीवर ऐकलं का जरा? माझ्या हा या फोटोग्राफरचे राहून जातात ना. पर्यंत झालं. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटीला ते एक्सपो होतं ना, आली साडेसहाला घरी, साडेसहा पावणे सात.
गाडी तिकडे यायचं
काय कपडे काय होते.
नाही ना, मैदानातच क्रॉस करायचं, पुढच्या रस्त्याने यायचं, ते मैदान क्रॉस करायचं.
त्यामुळे म्हणून मी नाही आले, एवढा उशीर झाला आणि त्यातनं घरी जाऊन चेंज करणं शक्य नव्हतं.
गाडी घेऊन बरोबर यायचं आणि
अरे कसलं कुठे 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 होतं, सोपं आहे का ते? साडी पाहिजे. हा कधी आज वाजले तेवढे ना, परत मी त्यांच्या कमिटीत आहे ना मैत्रिणीला, तिकडे जायला लागलं मला आझाद नगर, आझाद मैदानला. त्यामुळे हो नाही, मग ते जायला लागलं.
व्हिडिओ रिलीज झाला, तिळगुळ समारंभ पंधरा जानेवारी सोळा.
मी आता नाही, हे नकोय मला, टाळी हवी पिशवी ते खिशात टाक. मी नाही केलं कारण तू आता केलंयस ना.
तो कालचा प्रोग्राम रेडी झाला.
हा बघते मी आता, बघायलाच नाही वेळ मिळाला. एवढे मेसेजेस पण चालू आहे. कारण मी प्रोग्राम मी त्या कंपनी थ्रू असल्यामुळे मला नुसतं सीबीएसई होत नाही ना. आता समोर ते मैत्रीचा बोर्ड लागतो आम्हाला.
हा, म्हणूनच. अच्छा अच्छा.
मैत्रीमध्ये.
हा, ते येतं.
आला आला मध्ये आला.
तो फोटोग्राफर.
ह्याच्यातलं आधी काय आहे, हे फोटोच आहे, फोटोच आहे, वर वरती आहे, ते ओपन करायचं, फोटोची लिंक ओपन होते. ते प्रत्येक फोटो दिसत नाही, सगळ्यांकडे दिसतो. पण माझ्या घरात चार चार युट्यूब हे व्हिडिओ आहे, व्हिडिओ जीबी मध्ये आहे. त्याच्यासाठी हायस्पीड इंटरनेट पाहिजे आणि हे व्हॉट्सअपचं बिलकुल नाही जाणार. हे युट्यूब चॅनलसाठी दिलंय. युट्यूब चॅनल तुम्ही बघितलं, मला नाही माहित, ते त्यांना वेगळं पाठवलं, त्यांना पण सूचना केल्या की हे मोबाईलवर बघण्यासाठी नाही आहे. फोटो बघा, फोटो पाठवू शकतात दुसऱ्याला. फोटोच्या वरती तीन डॉट आहेत, त्याला लिंक कॉपी करायचं, व्हॉट्सअप सिलेक्ट करायचं, कोणाला पाठवायचं ते सिलेक्ट करायचं. झालं. व्हिडिओ नाही जाणार. व्हिडिओला हायस्पीड इंटरनेट पाहिजे, तो जीबी मध्ये आहे, साधा मोबाईलचं नाही आहे. ते तुमचं ते टीमला सांगावं लागेल की तुम्हाला एडिट करा, नाहीतर मग मला ते चॅनलचं लॉग इन घेऊन ती त्यांच्याकडून करा. दोन प्रकार. किट म्हणजे तुम्ही भाड्याने घेता की तुम्ही डेडिकेटेड घेता? विचारा ना. किट ठेवली आहे का की भाड्याने घेताय?
पुढे चालले. हा, सांभाळून, हा सांभाळून जा. कधीतरी पाहिजे ना. मनोज, हॅलो हॅलो मनोज, ह्या फॅनचं बटन माहिती आहे तू कुठे आहे तुला? ह्या फॅनचं बटन माहिती असेल तर बंद घ्या ना, या थंडी वाजते. आता इकडे मी हळदी कुंकाला बसली. ही माझी खरी जागा आल्याला मी हळदी कुंकाला बसले. दिलं ना ग, मग ठीक आहे. काय विसरली मला दिलेलं. लाव ना, हे चांगलं आहे, डबल नको ग. ते दुसरं असतं तर घेतलं असतं आणि एक्सचेंज केलं असतं. बोला, त्याला विचार.
नित्य विराजे दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. अनुसयेचे सत्वागळे अनुसयेते सत्वागळे अनुसयेते सत्वागळे तिने देवई झाली बाळे. त्रयमूर्ती अवतार मनोहर, त्रयमूर्ती अवतार मनोहर, दिनोद्धारक त्रिगुणी गाजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. तीनाची रे करता चोबती, तीनाची रे करता चोबती, हात मधुरा चुबा वदनावरती, हात मधुरा चुबा वदनावरती. जटाजूट चिरी पाय खडावा, जटाजूट चिरी पाय खडावा, भस्म विलोपित कांती साजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. पाहुणे प्रेमळ सुंदर मूर्ती, पाहुणे प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाचे आसू सरती, आनंदाचे आसू झरती, सारे सात्विक भाव उमलते, सारे सात्विक भाव उमलते, हळूहळू स्मरते मी पण माझे, हळूहळू सरते मी पण माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे.